हाय, मी अपेक्षा. तर आता आहे ना रात्रीचे 1:30 वाजले ना, आमच्या शेजारी लग्न आहे. तर इतका डीजेचा आवाज येतोय ना, झोपच येत नाही, खूप आवाज आहे. तर सकाळी लवकर पण उठायचं आहे मेकअपसाठी आम्हाला. तर आता आहे ना सकाळचे 6:30 वाजले ना, आत्तापासूनच कस्टमर चालू झाले मेकअपला. मी आत्ताच झोपेतून उठले, म्हणजे रात्री ना इतकी लेट झोप लागली ना, ते इतका आवाज चालू होता डीजेचा. इकडे लग्न आहे ना, तर रात्री 1-1:30 वाजेपर्यंत चांगले 2 वाजत आले होते, तसं ते चालू होता डीजे. त्याच्यामुळं झोपच नाही आली आणि इतक्या जोराजोरात चालू होता तो आवाज डीजेचा, त्याच्यामुळं झोपच नाही झाली. आणि आत्ता पण लवकर उठले, डोळ्यांची खूप आग होते. पण मग आता कस्टमर येणार आहे मेकअपसाठी, तर मम्मी मी मेकअप करणार आहे. आता मम्मी पहिले आवरून घेईल तिचं, मी नंतर आवरणार आहे शेवट. तर चला, मी इकडे मेकअपचं सामान काढून ठेवलं आहे. कचरे त्यांनी डायरेक्ट मला फोन करूनच उठवलं झोपेतून.
शुभ सकाळच मी केलं तुला.
हा ना.
कमेंट टाकली ना, ब्लॉग छोटे येत होते.
मग मी सांगितलं मला जसं वेळ भेटेल तसं मी शूट करते.
हा. आता एवढे कटिंग केले, आई म्हणे हे ब्लाऊज शिवणार कधी? एवढे कट केले.
झाले त्या बाई नवरीच्या आईचे.
म्हटलं ते दिवसाला 3 ते 4 ब्लाऊज शिवतात म्हटलं. पोरगी हाताखाली असल्यावर काय काम करायला. रात्री मेहंदी बघ 12 दोघींच्या हातावर.
नाही दिसत आता.
नाही, नंतर म्हटलं निवांत, मग परत दुसऱ्या पोरींची गर्दी होईल ना हो. आणि ते कशा मोठ्या मोठ्या पोरी, त्यांच्या आवरायला टाइम लागल. कुठे तिथं आपले लुडबुड द्यायचे पाठवून.
You know. You know. You know.
I begin to. Makeup करून परत झोपायला आलेले, कारण की इतके डोळे दुखत आहे ना माझे, रात्री झोपच नाही झालेली त्याच्यामुळं. आणि भूक पण लागली मला, झोप नाही झाली आणि लवकर उठल्यामुळं. तर मम्मीचं आवरल्यावरती मम्मी ना चहा करीन, मग नाश्ता करेल, मी पण मग आवरेल, थोड्या वेळ करते आराम. आणि इकडं असं मोबाईल पाहायचं काम चालू आहे.
गप ग दिदे.
मम्मीचं आहे ना आता स्वयंपाक चालू आहे. मी आत्ता उठले, 9:30 वाजत आले, परत झोपून घेत.
9:30.
शेंगा उकडून ठेवल्या, मसाला
मसाला काढून ठेवला.
ते मिक्सर तू झोपेल होती.
मी ना आता आंघोळ करून घेते पहिले, मग चहा घेईन. भूक लागलेली मला.
तू झोपेल होती मग बाई, मिक्सर नाही वाजवलं.
मामा आलेला आहे आणि मामाकडून आहे ना आम्हाला हे फोटो आहे ना वरती लावून
पाणी नाही येते भाऊ याच्यातून.
नळे खोलले असते कसं काही.
घ्यायचे. काय?
ते म्हणे पाणी आहे, नळे खोलले पाणी कसं काही. बरं, आता याच्यावरचं काय आहे?
ते उचलून घे.
ते काढून घेते मी, थांब, ते काढून घेते.
चला, मला कामाला जायचं पण.
ए थांब बाबा, तू जोडी नाही ना कोणी आता पोरं.
आहे दे लावून.
मी चाललो होतो ग्रामसभेला जाणार होतो मी.
मग तू एकटं जाणार आहे का दादूला घेऊन जाय?
मामाचा मामा हेअर कलर केल्यापासून वरचे नाही झाले ये डवळे.
वरचे नाही झाले, खालून डवळे वाहते हे बाय.
मग नवीन येणार तो ढवळाच येणार आहे.
असं नाही झालं पाहिजे, तळापासून डवळे पाहिजे, हे काळे पाहिजे खाली.
हा.
हे बाय, हे कापून कापून गेले सगळे डवळे, परत वर आले. काय कसं
बरगंडी कलर केला होता मामाचा.
बरगंडी.
आम्हाला ना एवढं पार्लर आवरायचं आहे. मेकअप केलेलं सामान सगळं वरतीच आहे अजून. त्याच्यात पैसे बरं का.
पैसे बघ तिथून खळखळ खाली पडते.
धर मग.
चिल्लर मम्मीला विचारलं तर बरं आहे.
उचललं ना बाई, मग ताकद आहे.
मामा आज आम्ही मंजूरला येणार बरं का झोपायला.
नको येऊ.
हां, आम्हाला रात्रभर झोपा नाही इथं.
तू रात्री विचारत होता काय भाजी केली भाऊ? काय विचारत होता रात्री?
कोणी नाही विचारलं.
कोण विचारतं काय?
मी ना एवढ्या ब्लाऊजांना हुका लावलेले आहे. मम्मीचा पण ब्लाऊज शिवाय चालू होतं, पण आता आम्हाला आहे ना जेवण करायचं आहे. पार्लर पण आहे ना, सगळं पार्लर आवरून घेतलेलं आहे आम्ही. एकदम भारी. उद्या मेकअप आहे तर त्याच्यासाठी मेकअप बॅग पण भरून ठेवलेली आहे. आता भूक लागली, पण सकाळी केला होता नाश्ता, पण आता परत दुपारी जेवायचं आहे आम्हाला. आणि माझे डोळे पण खूप दुखते आहे, तर थोडासा आराम पण करायचा आहे मला. ब्लाऊजांचं काम झालं खूप ते लावून थोडासा आराम पण करेल मी. तर चला आता जेवण करून घेतो आम्ही. मी ना आता पोहे बनवते दादूसाठी. दादू आजारी आहे, त्याची तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे पोहे बनवते आणि त्याच्याबरोबर मम्मीला खायचे. 5 वाजत आले, 5 वाजून गेले म्हणजे कस्टमर पण चालू होते. इकडे पोह्यांमध्ये कोथिंबीर आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये फक्त एक मिरची, हळद टाकायची, जिरे. हे काय गागायचं काम चालू आहे तुझं?
मला कांदा टाकून आवडत, त्याच्यामुळे हे नाही खाणार. सांग. काय पोळी नाही खात. मला ना जेवण करायचं आहे, तर मी त्यासाठी ना मला जिरा राईस बनवते. सकाळचा भात आहे, तर आता तो आहे ना मी मस्त तेल जिरे आणि ते टाकून गरम. हा सकाळचा भात आहे, तर मस्त मी ना आता जिरे आणि ते टाकून फोडणी देणार आहे. काळी भाजी घे तुम्हाला काढून पोहे. हिचा नवसच राहतो खायचा. तर मम्मी ना ब्लाऊज शिवत होती. झालं का? किती शिवले आज? दोन?
तीन झाले.
आज तीन झाले, तरी कस्टमर चालू राहत, त्याच्यामुळे एवढं नाही बसायला भेटत मशीन. तर आम्हाला आहे ना मामाच्या इथं जायचं आहे. तर मामा आहे ना भाजी आणतोय चिकनची, तर आम्ही तयारी करून जातो आता, कारण आमच्या झोपच नाही होती इथं. इतका डीजेचा आवाज, रात्रभर पार झोपच नाही होते. त्याच्यामुळं दिवसभर पण काम करायला मन नाही लागत, डोळे जळजळ करते लई आणि डोकं ते पण दुखतं. तर म्हटलं आज जाऊ मामाच्या इथं, जवळच आहे, त्याच्यामुळं काही नाही. तर दादू गेलाय, त्याला बरं नाही वाटत आहे गोळ्या आणायला. तर आम्ही ना आता तयारी करतो जाऊ. मम्मीने इकडं बाबासाठी ना अक्कासाठी ना अंजीर पण घेतलेले. मला आवडत नव्हते, पण आता लागले आवडायला. मम्मी मला इतकं पिकं दिलं होतं ना त्या दिवशी खायला, त्याच्यामुळं मला ते लई कसं तरी लागलं बरं का.
तसेच होते ते.
पण मग थोडे कच्चे ना ते भारी लागले. पण मग ते दुपारी घेतले, थोडा वेळ वरती ठेवलं तरी ते ना लगेच पिकून गेले सगळे, डायरेक्ट लाल लाल झाले. भारी लागते, पण कच्चेच भारी लागते.
आवडले ना तुला?
तर आम्ही जातो आता, टाइम झालाय, 6:30 वाजून गेले.
ब्रश घेतले?
माझा घेतला, तुझा दादूच राहिला.
आवडले ना तुला?
तर आम्ही जातो आता, टाइम झालाय, 6:30 वाजून गेले.
ब्रश घेतले?
आम्ही ना आलेलो आहे मामाच्या इथं. आता भाजी शिजत टाकायची आहे. याच्यावर टाकायची का काका?
आपण डायरेक्ट आंघोळीच पाटील तर.
मग काय करते, करू उरी पाणी टाकीत बसत
हा, मग काय.
याच्यावर टाकून दे.
काय बसायला?
ऐक ना अक्का, अक्का डायरेक्ट आपण ते शिजवलं होतं पाहिजे ना त्या दिवशी, तशी भाजी टाकू आहे ना बाबा, भारी झालती ना ती.
डायरेक्ट शिजवतो.
डायरेक्ट शिजवू आणि मग त्याच्यातूनच बिर्याणीला थोडंसं काढून घेऊ. हे लय डबल डबल कुटाने होतील.
तापलं का ग बाई? कोणता हा का?
त्याला टमाटन ते हे करावं लागेल. पाहिलं ना, काळं काळं दिसू राहिलं.
काळं दिसू राहिलं काय? मसाला आहे.
मी भाकर बनवली.
भाकर उलट.
चुलीवर.
काय?
बाई, काय जेवायचं आहे का दादू?
बाबा बोलले दूर लागला.
अवघड बाई. हे झालं दाखव पातळ करी.
जाऊ दे हो.
अजून मांजरची माय माय चालू आहे ती बाई.
काय मी तिला दूध दिलं तरी अक्का तुम्ही खाली भाज धर भात.
तू दूध दे, एक टोला खाऊन गेली ती.
हा, मी बसते.
बिर्याणी बनवते मी आता. अजून भाजी बाकी, भाकरी ते झालंय. आम्हाला आहे ना आता जेवण करायचे आणि दादू इकडे झोपलेला आहे. आम्ही आता जेवण करणार आहे. चल, मामाने पाणी घेतलं, कांदा कापून घेतला, लय कामं केली बाई. बाबा बसले.
मामी
चला आता ताटं करायचे.
दादा ताटल्या आणि मोठ्या
या काय
हा
नाही, तू इकडून, तू इथं
आणल्या?
तिकडून.
बस, मामा तिथं बस आणि अक्का तिथं बस, नाही तर मग अक्का इथं बस वाढायला.
हा
नाही ते तुम्हाला काढून द्यायचे आता जेवते.
नाही, अक्काला इथंच बस.
हा, तू इकडं बस मग अक्का.
मामा बसणार तिकडून, मी इथंच बसते.
हा हा.
ओके.
दादा लागलं का?
चला गिरण्या.
काय सांगतो? काही नाही, गेली थोडी सरकवलं.
बस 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 बस. दादा नाही आपल्यामध्ये.
बल्ब आणला का? तिथं राहतो.
हा ना दादा बाई ना हाताने वाढवा परी त्यांचं.
चार्जिंग लावा काय काम हे का ट्यूब आहे ना तो.
जाऊ दे ना, कशाला एवढं लाईट लागतो, बस झालं.
तो बल्ब वाटलं चार्जिंग लावून दे, लाईट गेली आपल्याला तुम्ही.
हा हा चला, माझ्यासाठी बिर्याणी. मम्मीला नाही आवडत, काय माहीत खाते. बाबाला आहे ना या मोठ्या प्लेटमध्ये भाजी दे.
हा.
अक्का वाढणार आहे ना.
काय माहिती बाई, गेली ती.
बाबा डंबर लय मोठं आहे.
मामाला ही प्लेट द्यायला पाहिजे होती.
नशे बाई आता.
अक्काने ना तोरड्या दिल्या मम्मीसाठी, पण त्या मीच घेऊन टाकल्या.
अरे चिवला दोरा मापाचा काढून तुला चिवला घेऊन येणार एक जोड.
कुठं आणल्या ग? कुठून आणल्या?
खोबरं
कधी?
भाऊ ना आणि 5-6 दिवस झाले.
कोणाला? तुला?
तुला तुला बोलती ना, म्हणते डबा दिला म्हणून त्यानं काम केलं होती नाही का?
गप्पा
तुला सांगाय बाई कसं बोलून तुला.
सांगोय. चाल मग तुला आले असते बरोबर.
मग
ही डिझाईन अक्का, ही डिझाईन लय दिवसातून घाल.
अक्का मला दिल्या का ते? मला आणल्या का तिला आणलं भाऊन? कोणाला आणलं तोरड्या?
दे कोणी एक जणी आणते येईन परत.
बरोबर आल्या पाय.
एक तोडी तू घाल, एक तोडी ती घाली.
आणि तू
100 रुपये दे.
तू तर म्हणे मा म्हणे भाऊने तुलाच आणले मला मला म्हणे.
आपण मग या तोरड्यांची डिझाईन लय दिवसातून घातली मम्मी.
आणता येईन ना, जाईन तू परत कोपऱ्याला आणायचे परत.
हम्म.
लय जुन्या काळात होती ही डिझाईन.
चिवला आणायचे आहे, तिचे पाहिले मुंडे.
मी थोडेच दिवस घालीन या.
तुला याच्यात काय तर तिला आणायला या मापाचे नाहीच मग नको.
ये मापाची येईन का तुला?
एकच माप आहे दोघींचं. ए तुझं नाही, आमच्या दोघींचं एकच माप आहे अक्का.
हो मग हात खाली कर कवर. अरे.
भारी आले.